जय जय रघुवीर समर्थ. बघा, समर्थ म्हणतात की रागावर आपल्याला नियंत्रित ठेवता आलं पाहिजे. राग हा नियंत्रित आपल्याला ठेवता आलं पाहिजे. आणि म्हणूनच पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी एक श्लोक लिहून ठेवला आहे. नको रे मना क्रोध हा खेद कारू, नको रे मना काम नाना विकारू, नको रे मना सर्वदा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभदारू. बघा, या श्लोक पूर्वी समर्थ रामदास स्वामींनी लिहून ठेवला आहे. रागामुळे आपलं बरंच काही नुकसान होतं आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की राग आपल्याला नियंत्रित ठेवता आलं पाहिजे. बघा म्हणजे समर्थ, एखादी जखम झाली तर ती औषध पाणी घेऊन किंवा गोळ्या घेऊन आपण बरं करू शकतो, परंतु जर रागामुळे नुकसान झालं तर ते आपण किती जरी पैसे दिले तरी भरून काढू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की रागावर आपल्याला नियंत्रित ठेवता आलं पाहिजे. बघा म्हणजे समर्थ, राग नियंत्रित करण्यासाठी आपल्याला छोटे छोटे उपाय करता आलं पाहिजे. पहिलं म्हणजे आपल्याला राग जर कमी करायचा असेल तर आपल्याला 2 टाइम ध्यान करता आलं पाहिजे. ध्यान म्हणजे नामस्मरण, त्या परब्रह्माचं आपल्याला नामस्मरण करता आलं पाहिजे. या नामस्मरणामुळे आपला राग हळूहळू का होईना कमी होतो, शांत होतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपल्याला ध्यान करता आलं पाहिजे, नामस्मरण करता आलं पाहिजे. दुसरं म्हणजे आपल्याला प्रत्येकाशी नम्रतेने बोलता आलं पाहिजे. समोरची व्यक्ती जरी स्वभावानं वाईट असेल किंवा खराब असेल तिचा स्वभाव, तरी स्वभावाला औषध नसतं. आपण उत्तमाचं वागायचं, तिचे कर्म तिच्यापाशी, आपले कर्म आपल्यापाशी. त्याच्यामुळे समर्थ म्हणतात की प्रत्येकाशी आपल्याला नम्रतेने बोलता आलं पाहिजे. तिसरं म्हणजे आपल्याला दयाळूपणा दाखवता आलं पाहिजे. बघा, आपण समोरच्या व्यक्तीला जर दयाळूपणा दाखवला तर बघा तिच्याही स्वभावामध्ये नेहमी नक्कीच बदल होऊ शकतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपला स्वभाव जर उत्तम ठेवला तर आपल्या संगतीने समोरच्या व्यक्तीचाही स्वभाव बदलू शकतो. त्यामुळे नेहमी आपल्यामध्ये परिवर्तन करण्याचा प्रयत्न करा, आपल्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा, आपली कर्म सुधारण्याचा प्रयत्न करा. आपण कसे उत्तमाचं वागू शकू, बोलू शकू, आपला स्वभाव कसा उत्तमाचा होऊ शकतो याकडे लक्ष द्या. चौथं म्हणजे नेहमी कर्म उत्तमाची करा. कर्म ही आपल्याला इतरांना ताट मानेने सांगता येईल अशी आपली कर्म असावी. कर्म आपली वाईट नसावी, की कर्म सांगताना आपल्याला लाज वाटू नये अशी आपली कर्म नसावी. नेहमी कर्म ही यथासंगाने उत्तमाची करा. पाचवं म्हणजे कुणाचीही निंदा करू नका, द्वेष करू नका, मत्सर करू नका. कारण आपलं तोंड हे वजाचं चिन्ह आहे, आपली पुण्याई हे घालवायलाच बसलेलं आहे. त्यामुळे समर्थ म्हणतात की नेहमी नेहमी हे उत्तमाचं बोला. पाचवं म्हणजे एखाद्या व्यक्तीशी बोलताना सुद्धा विचार करून बोला, कारण तोंड वजाचं चिन्ह आहे. आपण एखादा शब्द काढतो, त्या व्यक्तीच्या मनाला लागतं, त्या व्यक्तीच्या डोळ्यातून पाणी येऊ शकतं, ते सुद्धा आपल्यासाठी पाप बंद ठरतं. ते सुद्धा केल्यामुळे आपलं पाप वाढतं आणि आपली पुण्याई वजा होते. म्हणून समर्थ म्हणतात की पाचवं म्हणजे इतरांशी बोलताना सुद्धा विचार करून आपल्याला बोलता आलं पाहिजे. आपण कणाकणाने पुण्याई कमवतो आणि असं बोलून, निंदा करून, मत्सर करून, द्वेष करून घालवतो. म्हणून समर्थ म्हणतात की बोलताना सुद्धा विचार करून बोला.
सहावं म्हणजे अहंकार बाळगू नका. अहंकारच हा रागाचा भाऊ आहे. अहंकार आला की राग येतो, मग मत्सर येतो, मग तिरस्कार येतो, मग द्वेष येतो. असे एकमेकाचे भाऊ जवळ येतात आणि त्यामुळे आपले दोष वाढतो, आपलं पाप वाढतं आणि ते आपल्यालाच फेडावं लागतं. त्याच्यामुळे समर्थ म्हणतात की उत्तमाचं उत्तम कसं वागता येईल, कसं बोलता येईल, कसं कर्म करता येईल आणि आपली पुण्य कशी वाढवता येईल याचा विचार करा. कारण आपण कसं जरी वागलो तरी शेवटी आपल्यालाच ते फेडायचं आहे. कुठलीही व्यक्ती येऊन आपलं काही पाप फेडणार नाही, हे आपल्यालाच फेडायचं आहे. त्यामुळे जर आपल्याला सुख, शांती आणि समाधान हवं असेल तर उत्तमाचं बोलता आलं पाहिजे, उत्तमाचं वागता आलं पाहिजे, उत्तमाची कर्म करता आलं पाहिजे की जेणेकरून आपला पुण्याचा संचय वाढेल, जेणेकरून आपल्याला पुढे जाऊन त्याचा त्रास होऊ नये, जेणेकरून आपलं सुख, शांती, समाधान आपल्याला प्राप्त व्हावं. असं आपलं बोलणं असावं, असं आपली कृती असावी, असं आपलं नम्रतेचं वागणं असावं आणि अशी आपली कर्म असावी की जेणेकरून ताट मानेने आपण इतरांना सांगावी, अशी आपली कर्म असावी, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की राग नियंत्रित करण्यासाठी असे छोटे छोटे जर उपाय केले तर नक्कीच आपला राग शांत होऊ शकतो. रागामुळे अनेकांचं नुकसान झालंय, रागामुळे कंसाचं नुकसान झालं, रागामुळे रावणाचं नुकसान झालं, याच रागामुळे कौरवांचं नुकसान झालं. म्हणून समर्थ म्हणतात की रागामुळे किती जण तरी रसातळाला गेले. म्हणून समर्थ म्हणतात की राग थोडा सुद्धा बाळगू नका. राग जर येत असेल तर तो कमी करण्याचा प्रयत्न करा, ध्यान करा, देवाचं नामस्मरण करा, एखाद्या मंदिरात जावा. बघा म्हणले समर्थ, राग आपोआपच शांत होईल. कारण रागामुळे आपलं भरपूर नुकसान होतं, आपण सांगूही शकत नाही. जशी जखम औषधाने भरून निघते तसं रागाने कुठल्याही प्रकारचं नुकसान भरून काढू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की रागावर नियंत्रित करायला शिका आणि राग हा आपल्याला नियंत्रित करता आला पाहिजे. कारण जेवढा राग येईल तेवढा आपल्यासाठी खूप घातक आहे. आपल्या शरीरावर त्याचा वाईट परिणाम होऊ शकतो, आपल्या पेशी कमी होऊ शकतात, आपण आजारी पडू शकतो, त्याचा विपरीत परिणाम खूप आपल्या देहावर होतो आणि आपलं पापही वाढतं. त्यामुळे समर्थ म्हणतात की रागावर नियंत्रित करायला शिका. जेवढा आपण आनंदित राहू, जेवढा आपण सकारात्मक विचार करू आणि जेवढा आपण हसत खेळत राहू तेवढा आपल्या शरीरावर कोणत्याही प्रकारचा विपरीत परिणाम होणार नाही, तेवढा आपलं आरोग्य उत्तमाचं राहणार आहे. त्यामुळे नेहमी आनंदित राहण्याचा प्रयत्न करा, इतरांना आनंद द्या आणि तुम्हीही आनंदित राहा आणि नेहमी सुख, शांती आणि समाधान तुम्हाला प्राप्त होईल. इतरांना तुम्ही सुख, शांती, समाधान द्या, तुम्हालाही नक्कीच प्राप्त होईल. आणि नक्की चांगलं वागण्याचा प्रयत्न करा, बोलण्याचा प्रयत्न करा, चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करा. बघा तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगलंच घडत जाईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण इथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.